जय श्रीराम. सर्व ग्रामस्थांना कळविण्यात आनंद होतो की संपूर्ण भारत देशाचे आराध्य दैवत व श्रद्धास्थान, भारताचा अभिमान, स्वाभिमान आणि सर्व हिंदू बांधवांच्या मनातील असलेली इच्छा, भगवान प्रभू श्री रामचंद्राचे भव्य आणि दिव्य असे राष्ट्र मंदिर निर्माण काम अयोध्या येथे पूर्ण झाले असून 22 जानेवारी रोजी रामलल्ला मूर्ती प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम ठरलेला आहे. त्यानिमित्ताने हा उत्सव संपूर्ण देशभर साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने गुरुवार दिनांक 28/12/2023 रोजी ठीक दुपारी 2 वाजता ठिकाण हनुमान मंदिर आपल्या गावातील कलश अक्षदा मिरवणुकीचे आयोजन केले आहे. तरी सर्व आपण ग्रामस्थ, तरुण, महिला, वृद्ध या संपूर्ण परिवारासह या अक्षदा कलश मिरवणुकीत सहभागी व्हावे ही नम्र विनंती. महिलांनी आपला संपूर्ण परिसर स्वच्छ करावा, सडा रांगोळी काढावी ही नम्र विनंती. सर्व महिलांनी या ठिकाणी भगव्या साडीमध्ये कलश घेऊन मिरवणुकीत सहभागी व्हावं ही विनंती. सर्व भजनी मंडळ, तरुण मंडळ यांना विनंती आहे की आपण पांढरा ड्रेस आणि डोक्यावर पांढरी टोपी घालून या मिरवणुकीत सहभागी व्हावं ही नम्र विनंती. जय श्रीराम.